चिमुकल्या कनिष्क भिमराव सपकाळ यास आंतरराष्ट्रीय नामांकन प्राप्त. अकोट येथील सेंट पॉल अकॅडमीमध्ये इयत्ता पाचवीत शिक्षण घेत असलेल्या कनिष्क भीमराव सपकाळ याने बुद्धिबळ या खेळामध्ये आंतरराष्ट्रीय नामांकन प्राप्त केले आहे. कनिष्क हा अकोट तालुक्यातील लोहारी या लहानशा गावात राहतो. त्याचे वडील भीमराव सपकाळ हे पशुवैद्यकीय व्यवसाय करतात. शालेय अभ्यासासह त्याचे बुद्धिबळ खेळातील प्रावीण्य पाहून भीमराव सपकाळ यांनी त्याला बुद्धिबळाचे प्राथमिक धडे दिले. त्यावेळी खूप कमी वेळेत त्याने हा खेळात जम बसविला. त्याची आवड लक्षात घेऊन त्याच्या वडिलांनी त्याला तेल्हारा येथील बाळासाहेब बोदळे यांच्याकडे सरावाकरिता पाठविले. बोदळे यांनीही स्वतः बुद्धिबळामध्ये आंतरराष्ट्रीय नामांकन प्राप्त केलेले आहे. या दरम्यान नागपूर येथे 8 ते 15 मे या काळात GH Raisoni engineering campus येथे बुद्धिबळाचे सामने झालेत. या स्पर्धेमध्ये कनिष्क याने जलदगती प्रकारामध्ये 1481 तसेच अतिजलद गतीमध्ये 1504 रेटिंग प्राप्त केले. त्याच्या या यशाची आंतरराष्ट्रीय स्तरावर नोंद घेतली गेली आणि त्याला आंतरराष्ट्रीय नामांकन यादीत स्थान मिळाले आहे. कनिष्कने आपल्या या यशाचे श्रेय आंतरराष्ट्रीय नामांकन प्राप्त प्रशिक्षक बाळासाहेब बोदळे व आई वडील यांना दिले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Deshmukh Express News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.